शाहूपुरी पोलिसांनी एका दुचाकी चोरट्याला अटक केली आहे. आदर्श उर्फ पिल्या गायकवाड असं त्याचं नाव असून पोलिसांनी चोरीचे तीन गुन्हे उघडकीला आणत त्याच्याकडून पंचेचाळीस हजार रुपये किमतीच्या तीन दुचाकी जप्त केल्यात. शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत मुक्त सैनिक वसाहत परिसरात राहणाऱ्या नझीर अरब याची दुचाकी सोमवारी पंधरा सप्टेंबर रोजी मुक्त सैनिक वसाहत परिसरातून चोरीला गेली. या प्रकरणी अरब यांच्या फिर्यादीवरून अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला होता. दरम्यान रेकॉर्डवरील गुन्हेगार आदर्श उर्फ पिल्या गायकवाड यानं अरब यांची दुचाकी चोरल्याची माहिती शाहूपुरी पोलिसांना मिळाली. त्यानुसार शाहूपुरी पोलिसांनी रेकॉर्डवरील गुन्हेगार आदर्श उर्फ पिल्या गायकवाडला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं शाहूपुरी, राजारामपुरी आणि कोडोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून तीन दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून पंचेचाळीस हजार रुपये किमतीच्या तीन दुचाकी जप्त केल्यात. पोलीस निरीक्षक संतोष डोके यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदार मिलिंद बांगर, बाबा ढाकणे, महेश पाटील, सुशील गायकवाड, सनीराज पाटील, अमोल पाटील, राहुल पाटील, प्रशांत पाटील, मंजर लाटकर यांनी कारवाईत सहभाग घेतला आहे.